त्यामुळे डॉक्टर माझ्या दृष्टीने ते फॅमिली डॉक्टर, आता ही कन्सेप्ट खूप कमी झाली आहे.
बरं. हां.
फॅमिली डॉक्टर आजकाल खूपच कमी झाले, सुपर स्पेशालिस्ट झालेत, पण फॅमिली डॉक्टर नाही.
हां, हां. <chuckles> खरं.
माझ्या मते देव सगळ्यात मोठा फॅमिली डॉक्टर आहे.
क्या बात!
कारण आपल्या सगळ्यां कंप्लीट फॅमिलीची हिस्ट्री त्याला माहिती असते आणि कोणता आजार आणि कोणता उपाय हा प्रत्येकाचा तो जाणतो.
वाह! वाह, वाह! सुरेख. नातवंडांना आजी-आजोबा मिळणं ही खूप मोठी काळाची आज गरज आहे. सगळे एकलकोंडे आहेत ना सध्या. मिळत नाहीये, भूक भागली जात नाही. तुमच्या माझ्या घरात असलेल्या चिमुरड्यांना मला असं वाटतं दादा, त्यांना नको आहेत पैसे, त्यांना नको आहेत महागडी खेळणी. तुम्ही त्यांना काही मागण्याआधी देऊन टाकता, त्यामुळे त्याची किंमत नाही राहत. त्यांना शुद्ध प्रेम हवंय, त्यांना तुमचा वेळ हवाय आणि तो वेळ देणारी आजी घरात नाहीये. 2G, 3G, 4G, 5G आहे, पण आजी नाहीये.
आजी नाही. आजी आणि नात गप्पा मारतायत, लाईट जात आहेत.
हां. हो. <chuckles>
लाईट गेल्यानंतर पूर्ण काळोख होतोय, अंधार होतोय.
हं.
ती नात जी आहे ती काहीतरी खेळत असताना अंधार झाल्यानंतर ती आजीला येऊन बिलगते आणि आजीला म्हणते, अगं आजी मला खूप भीती वाटतेय.
हं.
तर आजी म्हणते, का गं, काय झालं? तर म्हणे मला अंधाराची खूप भीती वाटते गं आजी.
हां.
तर ती म्हणते, आजी म्हणते की अगं अंधाराला कधी घाबरायचं नसतं, हा तर आपल्या vitthal चा रंग.
वाह, वाह! शास्त्रज्ञांनी शोध लावला गॅलेक्सी 1, नंतर कळालं 2 आहेत, नंतर 3, 4, 5, अखंड अनंतपर्यंत गेले शास्त्रज्ञ. अनंत आहेत आकाशगंगा, गॅलेक्सी ब्रह्मांडात. आणि त्याला आपण अनंत कोटी ब्रह्मांड नायक असं म्हणतो, किंवा तुकोबाराय म्हणतात अनंत ब्रह्मांडे उदरी हरिहा बालक नंदा घरी. अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरात आहे असा तो बाळ म्हणून आला नंदाच्या घरी. त्याचं सामर्थ्य आधी जाणावं लागेल आणि त्याच्या इतकं मोठं कुणीच नाही. म्हणजे देव हा शब्द जो तुम्ही वारंवार उच्चारलात, त्या देव शब्दामध्ये दिव नावाचा धातू आहे. दिव म्हणजेच प्रकाश, आणि जिथं प्रकाश आहे तिथं भगवंत आहे.